नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय Jai Maharashtra News. आमच्या Lifeline या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आमच्या Lifeline या कार्यक्रमामध्ये आपण नेहमीच विविध आजार आणि त्याच्यावरील तज्ज्ञ डॉक्टर यांचं मार्गदर्शन घेत असतो. त्यांची मतं आणि त्या विविध आजारांवरचे त्यांचे उपचार काय आहेत याबद्दल आपण जाणून घेत असतो. आणि यासाठीच आता आज आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध इम्युनॉलॉजिस्ट आणि कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर आय. जी. पटेल. त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत.
नमस्कार.
तर आजच्या या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत मुख्यतः कॅन्सरविषयी, तसंच कॅन्सरचे प्रकार काय आहेत आणि त्याच्यावर आता कोणकोणत्या पद्धतीचे आधुनिक उपचार उपलब्ध आहेत याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर सुरुवात करूया आपण. डॉक्टर, पुन्हा एकदा स्वागत जय महाराष्ट्राच्या Lifeline या कार्यक्रमात. डॉक्टर, पहिल्यांदा आम्हाला जाणून घ्यायचं आहे तर कॅन्सर या रोगाविषयी. खरं तर कॅन्सर हा असा आजार आहे की ज्याच्याविषयी प्रचंड भीती सर्वसामान्यांच्या मनात आहे. खरं तर कॅन्सर म्हणजे बेसिकली पेशींचं अनियंत्रित वाढ, पेशींमध्ये होणारी, टिश्यूंमध्ये होणारी अनियंत्रित वाढ एवढंच आम्हाला माहिती आहे.
बरोबर.
पण याविषयी अधिक काय सांगाल?
कॅन्सर हा आजार मुळात जसं आपण सांगितलं की पेशींची अनियंत्रित वाढ ही असतेच त्यात, की कुठल्याही ऑर्गनमध्ये एक ज्या पेशी असतात आपल्या, त्यामध्ये एक गाठ निर्माण होते किंवा जखम निर्माण होते आणि त्या ठिकाणी त्याची अनकंट्रोल्ड ग्रोथ होत राहते. तर त्यालाच आपण कॅन्सर असं म्हणतो की या भागात कॅन्सर झाला. त्यात विविध प्रकार असतात की ते कुठल्या टाईपचं आहे, सेल टाईप कुठला आहे, कुठल्या भागात आहे, कुठल्या ऑर्गनमध्ये आहे. या ज्या गोष्टी आहेत ह्या खूप महत्त्वाच्या असतात कॅन्सर डिटेक्ट करण्यासाठी. आणि अर्ली डिटेक्शन हे खूप महत्त्वाचं असतं कॅन्सर ट्रीटमेंटमध्ये, की जितक्या अर्ली तुम्ही डिटेक्ट कराल कॅन्सर तुमच्या शरीरामध्ये, तितक्या अर्ली त्याचा ट्रीटमेंट सुरू करा. म्हणजे यात एक सूत्र असतं की लवकर निदान लवकर उपचार.
अगदी अगदी अगदी.
हां, तर जितक्या लवकर निदान करता येईल, जितक्या लवकर उपचार करता येईल, जितके फास्ट उपचार करता येतील, तितक्या प्रमाणात कॅन्सर हा बरा करण्यात यश येतं.
अच्छा अच्छा. डॉक्टर, तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे लवकर निदान होणं गरजेचं आहे. म्हणजे साहजिकच आहे, कॅन्सरच्या काही स्टेजेस असतात. तर साधारण आपण आपल्याला काही असं पर्टिक्युलरली सांगता येईल का की या स्टेजला समजा कॅन्सरचं निदान झालं?
बघा, हां, फर्स्ट स्टेजला असतं की कॅन्सर कुठल्या एका ऑर्गनमध्ये असतं, सेकंड स्टेज म्हणजे दोन ऑर्गन, थर्ड स्टेजला
हं, हं. हं, हं.
तीन ऑर्गन आणि फोर्थ स्टेजला चार किंवा त्यापेक्षा जास्त.
हं, हं.
तर अशा प्रकारे त्याचे एक ठोकळ आपण मेजरमेंट घेऊ शकतो की या प्रमाणात आपण त्याचे स्टेजेस कॅल्क्युलेट करू शकतो.
हं, हं.
समजा की एकदा लंग कॅन्सर झाला किंवा लिव्हर कॅन्सर झाला, आता एकाच ऑर्गनमध्ये आहे, किंवा ब्रेस्टमध्ये कॅन्सर झाला तर फक्त एकाच ऑर्गनमध्ये आहे, छोटीशी गाठ असते सुरुवातीला, तर त्याच स्थितीत त्याची तपासणी केली, त्याला मॅमोग्राफी, सोनोग्राफी, परत CT scan, MRI वगैरे ज्या काही तपासण्या अवेलेबल असतील त्या तपासण्या करून घेतल्या आणि त्या गाठीचं डिटेक्शन केलं, नंतर त्याचं बायोप्सी करून त्याचं सेल टाईप वगैरे मग कुठल्या टाईपचं आहे त्यानुसार त्याला जर ट्रीट केलं आपण आणि लवकरात लवकर त्याचं जर ट्रीटमेंट सुरू केलं तर नक्कीच कॅन्सर पूर्णपणे बरा होऊ शकतो.
नक्कीच. याचे काही प्रकार पण आहेत का? कारण हल्लीच्या काळात बऱ्याच प्रकारचे म्हणजे टाईप्स ऑफ कॅन्सर खूप इन्व्हेंट होतात, तर त्याबद्दल सांगा थोडंसं.
खूप जास्त आहे, खूप बरं. नाही, ॲक्च्युली आपल्या शरीरात जितके ऑर्गन्स आहेत आणि जितक्या टाईप्सचे सेल्स आहेत तितक्या टाईप्सचे कॅन्सर आहेत. समजा की आपले ऑर्गन आहेत की म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत जितके ऑर्गन आहेत, नख, कान, घसा, लॅरिंग्स, फॅरिंग्स, जीभ, ओठ, म्हणजे याला बक्कल म्युकोजा, जे काही ऑर्गन असतात दाढीच्या ठिकाणी जे असतं ते बक्कल म्युकोजा, लंग्स, लिव्हर वगैरे, मग स्टमक, कुठल्याही ऑर्गनमध्ये कॅन्सर निर्माण होऊ शकतो. तर अशा प्रकारे ज्या ऑर्गनमध्ये कॅन्सर निर्माण झालेला त्या ऑर्गनला जर आपण व्यवस्थित ट्रीटमेंट दिलं आणि त्याला जे काही ट्रीटमेंट्स अवेलेबल आहे, सर्जरी असो की बाकी इम्युनोथेरपी असो की सेल थेरपी असो की बाकी रेडिएशन थेरपी असो, कुठल्याही थेरपी असो की जेणेकरून पेशंटला कमीत कमी त्रासामध्ये त्याचा आजार कसा बरा करता येईल हा विचार कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये खूप महत्त्वाचा असतो.
नक्कीच.
आणि आमच्या हॉस्पिटलला त्याच अनुषंगाने आम्ही कॅन्सरच्या ट्रीटमेंट करतो की जेणेकरून पेशंटला त्रास न होता पेनलेस ट्रीटमेंट कसं देता येतील. की बरेच वेळा काय होतं की पेशंट ट्रीटमेंटलाच घाबरतात की बाबा कॅन्सरच्या ट्रीटमेंट खूप कॉस्टली असतात किंवा मग खूप त्रासदायक असतात. असं अजिबात नाही. आमच्या हॉस्पिटलला जे काही पेशंट ट्रीटमेंट घेतात ते अगदी सहजरित्या येतात, जातात आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. अशा प्रकारची ट्रीटमेंट आमच्या हॉस्पिटलला आम्ही डेव्हलप केलेली आहे आणि त्याचा अनेक रुग्ण फायदा घेत आहेत आणि नक्कीच त्याचा फायदा सगळ्यांनी घ्यावा असं आमचं इच्छा आहे आणि त्याबद्दल आम्ही प्रयत्नशील पण असतो की आणखी यात काही डेव्हलपमेंट करता येईल, नवीन नवीन रिसर्चेस, नवीन नवीन टेक्निक जे आम्हाला डेव्हलप करता येतात ते आम्ही डेव्हलप करतो आणि नक्कीच त्याचा फायदा रुग्णांना होतो आहे.
नक्कीच. नक्कीच. डॉक्टर, तुम्ही मघाशी एका उत्तरात म्हणालात की कॅन्सरमध्ये अर्ली डिटेक्शन किंवा डायग्नोसिस महत्त्वाचा असतो. तर यात कॅन्सर आपल्याला आहे हे मुळात कळल्यावर कोणत्या कोणत्या पद्धतीच्या चाचण्या असतात ज्या कराव्या लागतात, तर त्या चाचण्यांविषयी जरा आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
ॲक्च्युली कॅन्सर डिटेक्शनमध्ये कसं असतं की तुमच्या शरीरात कुठेही गाठ असेल किंवा असं ट्यूमर फॉर्म झाला असेल कुठल्याही भागात किंवा मग तुम्हाला जखम असेल जी बरी न होत असेल, समजा की एखादी तोंडात जखम असते की बरी होत नाही लवकर, तर तोंडात जखम झाली तर आपण निग्लेक्ट करतो की फोड असेल किंवा मग एखादी गाठ असेल शरीरामध्ये, ब्रेस्ट असेल किंवा दुसऱ्या ठिकाणी असेल, कानामध्ये सुद्धा किंवा कुठल्याही ठिकाणी, काखेत असू द्यात की ब्रेस्टमध्ये असू द्यात की पोटात असू द्यात, की एखादी गाठ आपल्याला फील होत असेल तर आपण त्याची तपासणी जर योग्य प्रकारे करून घेतली की समजा पोटात गाठ असेल तर त्याला CT scan किंवा MRI किंवा मग पेट स्कॅन अशा ज्या तपासण्या आहेत, जेव्हा ब्रेस्टमध्ये गाठ असेल तर मॅमोग्राफी किंवा तोंडामध्ये गाठ असेल तर त्याचं MRI किंवा मग त्याच्यानंतर बायोप्सी वगैरे. बायोप्सी करणं तर आवश्यकच असतं प्रत्येक कॅन्सरच्या डिटेक्शनसाठी. तर सगळ्या प्रकारचे आपण कॅन्सर डिटेक्ट करू शकतो. आत्ता आज हल्ली पेट स्कॅन हा एक खूप महत्त्वाचा डिटेक्शनचा प्रमाण आलं आहे कॅन्सरच्या डिटेक्शनमध्ये. बाकी काही ब्लड टेस्टसुद्धा आता डेव्हलप झालेले आहेत की ज्यांनी कॅन्सर डिटेक्ट आपल्याला करता येतं, की ओव्हेरियन कॅन्सर किंवा मग ब्रेस्ट कॅन्सर असेल तर त्याचं पण डिटेक्शन एक अर्ली स्टेजला आपल्याला करता येतं ब्लड टेस्टमध्ये सुद्धा. आता आणखी त्यात काही डेव्हलपमेंट झालेले आहेत की ब्लड बायोप्सी प्रकारचा पण एक प्रकार आहे. आणखी त्याला डेव्हलपमेंट परत झालं आहे की समजा जेनेटिक आपण आपल्या जीन्समध्ये कॅन्सर आहे का हे पण आपण डिटेक्ट करू शकतो. ते तर तुम्ही आणि मी पण करू शकतो.
ही म्हणजे ही फारच आधुनिक असेल.
हां, फार आधुनिक की तुमच्या जीन्समध्ये जेनेटिकमध्ये कॅन्सर आहे का ते आपण डिटेक्ट करू शकतो. त्याला काही जेनेटिक टेस्ट डेव्हलप झालेले आहेत, तर त्या टेस्ट करून आपल्याला डिटेक्ट करता येतं की आपल्याला कॅन्सर होणार आहे किंवा आपल्या जीन्समध्ये कॅन्सर आहे. तर त्याला अर्ली ट्रीटमेंट आम्ही सुरू केलेलं आमच्याकडे की तुम्हाला कॅन्सर तुमच्या जीन्समध्ये आहे तर तुम्हाला त्याला प्रिव्हेंटिव्ह मेजर्स काय काय घेता येतील त्याचं पण आम्ही काउन्सेलिंग आणि मेडिसिनसुद्धा आम्ही काही देतो की जेणेकरून विटॅमिन सप्लिमेंट त्या शरीरामध्ये राहतील, त्यांचे सगळे डाएट मेंटेन राहील. तर सगळ्या गोष्टी जर मेंटेन राहतील तर कॅन्सर होण्याचं प्रमाण हे नक्कीच कमी होतं. आणि जर ते मेंटेन नसतील तर त्याच प्रमाणात कॅन्सर होण्याचं प्रमाण वाढून जातं. तर अशा प्रकारे जेनेटिक टेस्ट करून आपण अर्ली डिटेक्शन करून की आपल्याला कॅन्सर होणार आहे हे पण डिटेक्ट करू शकतो. तर ते अति खूप महत्त्वाच्या टेस्ट आहेत. आणि जर आपल्याला असा डाऊट असेल की आपल्या फॅमिलीमध्ये कोणाला कॅन्सर होता किंवा आहे तर त्यांच्या जनरेशन जे आहेत, मुलं मुली किंवा बाकी ब्लड रिलेशनमधले लोक, तर त्यांनीसुद्धा या टेस्ट करून घेतल्या आणि त्यांचं योग्य ट्रीटमेंट घेतलं आणि जे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहेत ते घेतले तर नक्कीच त्याचा फायदा होईल.
नक्कीच. डॉक्टर, यानंतर आपण जरा याच्या उपचारांकडे येऊया. डॉक्टर, तुमचं स्वतःचं संभाजीनगरमध्ये सिल्वर लाईन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून अतिशय मोठं हॉस्पिटल आहे, तर अनेक प्रकारचे कॅन्सर पेशंट्स इथे येत असतील, तर आम्हाला जरा या हॉस्पिटलविषयी सांगा आणि तिथे कोणत्या कोणत्या पद्धतीच्या ट्रीटमेंट्स उपलब्ध आहेत विशेषतः त्याविषयी.
आमच्याकडे कॅन्सरवरील सगळेच उपचार सुरू आहे. विशेष म्हणजे आमच्याकडे कॅन्सरवरती आयुर्वेदिक उपचारसुद्धा आहेत की जेणेकरून ज्या किमोथेरपी किंवा रेडिएशननी तुमच्या शरीरावर जर साईड इफेक्ट झालेले असतील तर ते सुद्धा कमी करता येतात. आणि आमच्या ट्रीटमेंटची वैशिष्ट्ये ही आहेत की हे अगदी कमी त्रासामध्ये तुमचं ट्रीटमेंट होतं कॅन्सरचं. आणि दुसरं विशेष म्हणजे आमच्याकडे सगळ्या सुविधा आहेत, गव्हर्मेंट स्कीम्स आहेत, म्हणजे कमी खर्चामध्ये सुद्धा तुमचं ट्रीटमेंट होतं. ह्या दोन वैशिष्ट्ये खूप महत्त्वाचे आहेत, कारण की कमी त्रास आणि कमी खर्च ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि गव्हर्मेंट स्कीम्समध्ये पण ट्रीटमेंट मिळाल्यामुळे बऱ्याच रुग्णांना त्याचा फायदा झालेला आहे आणि रुग्ण घेत आहेत सगळे फायदा.
नक्कीच. तर Lifeline कार्यक्रमामध्ये आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आणखी बऱ्याच इंटरेस्टिंग गोष्टी आपण डॉक्टर आय. जी. पटेल यांच्याकडनं जाणून घेणार आहोत, मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक.
महाराष्ट्राची दिशाभूमी, देशाचं निर्मिती केंद्र, भारताचा मध्यबिंदू,
माझ्या नागपूर, माझ्या महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
ब्रेकनंतर Lifeline या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आपल्यासोबत आहेत डॉक्टर आय. जी. पटेल, जे इम्युनोथेरपिस्ट आहेत आणि कॅन्सर तज्ज्ञसुद्धा आहेत. त्यांच्याशी आपण कॅन्सरचे विविध प्रकार आणि त्यावरचे उपचार काय आहेत याविषयी माहिती जाणून घेतोय त्यांच्याकडनं. परत आपण चर्चेला सुरुवात करूया. डॉक्टर, खरं तर उपचारांविषयी आपण बोलत होतो. आपण म्हणताय त्याप्रमाणे जसजसा काळ पुढे जातोय तर कॅन्सर आणि त्याच्यावरच्या उपचारांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात प्रचंड संशोधन होतंय आणि नवीन नवीन उपचार पद्धती विकसित होत आहेत.
बदल झाला. बरोबर.
मात्र कॅन्सरवरच्या ट्रीटमेंटबद्दल बोलताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते किंवा लोकांचं हे म्हणणं असतं की प्रचंड महागडी अशी ही ट्रीटमेंट असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात वेदनासुद्धा तितकाच होतात कॅन्सरच्या पेशंटला, कारण आधीच स्वतःच्या दुखण्याने तो रुग्ण त्रस्त असतो, कॅन्सर झाला आहे म्हणून सुद्धा त्याचा मॉरल आधीच डाऊन झालेला असतं आणि त्यात उपचारांचा खर्च. तर याविषयी काय सांगाल?
आमच्या हॉस्पिटलला जे ट्रीटमेंट्स आम्ही देतो ते बरेच खर्च कमी प्रमाणात, आम्ही जितकं कमी करता येईल तितक्या प्रमाणात कमी करून देतो पेशंटला. आणि विशेष म्हणजे आमच्याकडे महात्मा फुले योजना, मुख्यमंत्री सहायता निधी अशा विविध योजना, ट्रस्ट सपोर्ट अशा वेगवेगळ्या म्हणजे फायनान्शियल असिस्टंट जे असतात ते आम्ही उपलब्ध करून देतो पेशंटच्या ट्रीटमेंटसाठी. तर त्यामुळे पेशंटचा जो खर्च आहे तो खूप कमी प्रमाणात येतो आजकाल. पूर्वी होतं, जेव्हा योजना नव्हत्या त्यावेळेस बऱ्याच प्रमाणात पेशंटचा पैसा खर्च व्हायचा की त्यांना कठीण व्हायचं बऱ्याच लोकांना. पण आता योजना असल्यामुळे बऱ्याच ट्रीटमेंट ह्या फ्रीमध्ये होतात पेशंटच्या, रेडिएशन फ्री होतात, किमोथेरपी फ्री होतात. त्यामुळे पेशंटचा जो खर्च आहे तो बऱ्यापैकी कमी होऊन जातो आणि त्यांना फक्त इमर्जन्सी मेडिसिन किंवा काही लागले तर तितकाच खर्च करावा लागतो. तर अशा प्रकारे पेशंटला म्हणजे फायनान्शियल असिस्टंट तर मिळूनच राहिलं आहे, त्यामुळे तो त्रास पेशंटचा बऱ्याच प्रमाणात कमी झालेला आहे. दुसरं की जे पेशंटला जो ट्रीटमेंटनी जो त्रास होतो, तर आमच्याकडे आम्ही जे डेव्हलप केलेल्या ट्रीटमेंट्स आहेत की जेणेकरून पेशंटला कमीत कमी त्रासामध्ये ट्रीटमेंट देता येईल आणि त्यांना कुठलाही त्रास होणार नाही आणि त्यांना त्यांचा आजार पण बरा होईल आणि ट्रीटमेंटचा जो त्रास असतो तो आपल्याला कसा कमी करता येईल किंवा त्याचे ॲडव्हर्स इफेक्ट कसे कमी करता येतील याबद्दल याच्यावरती पण आम्ही खूप रिसर्च केलेला आहे आणि त्यांनी जे पेशंटचे त्रास आहेत ते बऱ्याच प्रमाणात कमी होतात आणि कुठलाही त्रास न होता पेशंटच्या ट्रीटमेंट होतात.
नक्कीच. डॉक्टर, तुमचं जो संभाजीनगरचं हॉस्पिटल आहे, सिल्वर लाईन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, तर या हॉस्पिटलमध्ये खरं तर विविध, तुम्ही मगाशी म्हणालात त्याप्रमाणे कॅन्सर पेशंटच्या ट्रीटमेंटसाठी विविध संस्था संघटनांचं सुद्धा तुम्ही सहाय्य प्रदान करता, तर याविषयी थोडंसं सांगा.
यात मुख्य म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे महात्मा फुले योजना जी आहे त्यांनी बऱ्याच रुग्णांना याचा फायदा होतो. ज्यांच्याकडे केसरी ration card, white ration card वगैरे असतं तर त्यांच्यासाठी तर त्यांचं म्हणजे जवळपास आधार आणि राशन या दोनच गोष्टी याला लागतात. आणि आता प्रधानमंत्री जनआरोग्य योजना ही पण योजना आमच्या हॉस्पिटलला लागू झालेली, तर त्याच्या थ्रू पण आम्ही सगळ्या ट्रीटमेंट कॅन्सरच्या पेशंटला उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि जेणेकरून पेशंटचा खर्च कमी होऊन जातो,
कमी होईल, म्हणजे त्यांच्यावर खर्चाचा ताण कमी होईल.
कमी होतो. दुसरा मुख्यमंत्री सहायता निधी आहे, त्यांनी पण पेशंटचा ताण बऱ्यापैकी कमी होऊन जातो की ज्या पेशंट इकडे बसत नसतील किंवा या ट्रीटमेंट तिकडे महात्मा फुलेमध्ये बसत नसतील तर त्यांना इकडनं फायनान्शियल असिस्टंट मिळून जातं की त्यांचे ज्या ट्रीटमेंट असतात त्या अगदी कमी खर्चामध्ये किंवा अगदी नगण्य खर्चामध्ये होऊन जातात.
नक्कीच. डॉक्टर, कॅन्सर पेशंटच्या बाबतीत बोलायचं झालं तर उपचार वगैरे तर असतातच, उपचारांचा खर्च आहे किंवा उपचार तर त्यांच्यावर होतातच. म्हणजे कॅन्सर बरा करण्याच्या दृष्टीने नाही म्हणणार मी, पण पेशंटचा लाईफस्पॅन वाढवण्याच्या दृष्टीने हे उपचार फार प्रभावी ठरतात. मात्र कॅन्सर पेशंट्सना भावनिक आधाराची सुद्धा गरज असते, कारण मुळात कॅन्सर म्हटलं की आपल्याला कॅन्सर झाला आहे हा विचार किंवा हे कळल्या कळल्यास त्या पेशंटची भावनिक अवस्था आणि मानसिक अवस्था ही अत्यंत वेगळ्या पद्धतीची होऊन जाते, निराश होऊन जाते. म्हणजे कॅन्सर is equal to आपण म्हणूया की मृत्यू, अशीच खरं तर धारणा असते सगळ्यांची.
बरोबर.
तर याविषयी काय सांगाल, कारण भावनिक सपोर्ट महत्त्वाचा आहे.
नाही, असं अजिबात. हां, कॅन्सर म्हणजे मृत्यू हा फार पूर्वीचा काळ होता. आत्ता ट्रीटमेंट खूप डेव्हलप झालेले आहेत, त्यामुळे कॅन्सरपासून बरेच रुग्णांना पूर्णपणे सुद्धा बरा करता येतं आणि त्यांचा कॅन्सर आहे तो पूर्ण शरीरातून पूर्ण सेल टू सेलसुद्धा क्लिअर करू शकता आजकालच्या ज्या ट्रीटमेंट डेव्हलप झालेल्या आहेत त्यामुळे. तर त्यामुळे कॅन्सरला न घाबरता त्याला फेस करणं आणि नातेवाईकांनीसुद्धा न घाबरता त्याच्या ज्या ट्रीटमेंट आहेत आणि पेशंटलासुद्धा सपोर्ट देणं की त्याला भावनिक आधार आणि त्याला एक प्रकारचा फॅमिली सपोर्ट त्याला फील व्हायला पाहिजे, अशा प्रकारे त्याला जर आपण सपोर्ट दिला तर नक्कीच कॅन्सर पूर्णपणे सुद्धा बरा होऊ शकतो.
नक्कीच डॉक्टर, आता यात आणखी एक मुद्दा आहे ना, जेवढं काउन्सिलिंग किंवा जेवढं समुपदेशन हे कॅन्सर पेशंटसाठी गरजेचं आहे तेवढंच ते गरजेचं असतं त्यांच्या नातेवाईकांसाठी पण.
बरोबर.
तर मग त्याविषयी काय सांगाल? म्हणजे त्यांचंही मला म्हणजे खात्री आहे की तुम्ही सुद्धा त्यांचं समुपदेशन केलं असेल नातेवाईकांचं, तर याविषयी जरा.
हो, त्या गोष्टी तर कराव्याच लागतात, कारण की एकदम पॅनिक होऊन जातात बरेच वेळा. डिटेक्शन झालं कॅन्सर तर आमच्याकडे येतात, रडतात वगैरे असं. तर तसं काही नाही आहे. कॅन्सरच्या ट्रीटमेंट आज हल्ली इतक्या डेव्हलप झालेल्या आहेत की बरेच प्रकारचे कॅन्सर हे पूर्णतः बरे होऊ शकतात. त्यामुळे त्याला न घाबरता त्याला फेस करणं आणि त्याच्या ज्या व्यवस्थित ट्रीटमेंट आहेत त्या ट्रीटमेंट घेणं यांनी आपण त्या कॅन्सरला पूर्णपणे नष्ट करू शकतो की जेणेकरून त्या पेशंटचं लाईफ आहे ते योग्य राहील आणि त्याला आपलं लाईफ व्यवस्थित पुढचं जगता येईल.
नक्कीच. डॉक्टर, आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की आता कॅन्सरच नाही, कुठल्याही आजाराला वय राहिलेलं नाही. अगदी लहान मुलांना पण सुद्धा आपण कॅन्सर होताना बघितलेला, अशा अनेक केसेस तुम्ही पण अभ्यासल्या असतील, तर त्याविषयी काय सांगाल?
बरोबर. ॲक्च्युली हल्ली किंवा पूर्वीच्या काळातसुद्धा कॅन्सर हा होताच, लहान मुलांमध्ये पण होता, मोठ्यांमध्ये पण, प्रत्येक एजला कॅन्सर होता. पण आपल्याला जे कळतं आहे, डिटेक्शन ह्या मेथड्स खूप वाढलेल्या आहेत. पहिले होत होता कॅन्सर मुलांना पण, पण ते डिटेक्ट नाही व्हायचा, डेथ झाली कशामुळे झाली हे पण नाही कळायचं. तर त्यामुळे आत्ता काय होतं की डिटेक्शनचं प्रमाण खूप जास्त झालं आहे, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की कॅन्सरचं प्रमाण वाढलं आहे. कॅन्सर फार पूर्वीपासून आहे आणि त्याचं प्रमाण पण पूर्वीपासूनच आहे जास्त. हल्ली थोडंसं हे पेस्टिसाईड किंवा डाएट याच्यामुळे थोडंसं प्रमाण वाढलं असेल, पण डिटेक्शन मेथड वाढल्यामुळे आपल्याला ते कळतं आहे की या कॅन्सर झालेला आहे. आणि ते अर्ली स्टेजला आता बऱ्याच तुम्ही बघत असाल की कॅन्सरचे बरे झालेले रुग्णसुद्धा बऱ्याच ठिकाणी म्हणजे असतात की हे यांना कॅन्सर झाला होता आणि ते बरे झाले आहेत, तसे रुग्ण पण बरेच असतात. तर हल्ली त्या ट्रीटमेंट डेव्हलप झाल्यामुळे तो एक भाग आहे. दुसरं की डिटेक्शन जास्त झाल्यामुळे आपल्याला केसेस जास्त मिळतात.
अगदी.
आणि दुसरं की हे पण आहे की लाईफस्टाईल आणि बाकी पेस्टिसाईडचं प्रमाण, बाकी वातावरणाचे बदल, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या पण कॅन्सरचं प्रमाण वाढण्यासाठी काही प्रमाणात कारणीभूत आहेत. तर त्याला आपण जितकं अवॉइड करता येईल तितकं करावं असं मला तरी वाटतं. त्यात टोबॅको, स्मोकिंग वगैरे, ड्रिंक्स ह्या ज्या गोष्टी असतात त्याच्यामुळे सुद्धा कॅन्सरचं प्रमाण वाढू शकतं. आणि तो प्रमाण आपण आपल्या हातात आहे की जसं की तंबाखू सोडणे, स्मोकिंग सोडणे, ड्रिंक्स न घेणे, बाकी लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करणं. तर या गोष्टी जर आपण केल्या तर नक्कीच आपल्याला कॅन्सरपासून दूर राहता येतं. आणि बरेच लोक असं म्हणतात की मला आमच्याकडे असे लोक आहेत काही की ते बरेच वर्षापासून तंबाखू खातात पण त्यांना कॅन्सर का होत नाही. तर तो पण एक भाग असतो, पण तसं नसतं. जे म्हणजे कॅन्सर डिटेक्शनमध्ये जे तंबाखू खाणाऱ्याचं प्रमाण हे खूप जास्त आहे. याचा अर्थ असा नाही की प्रत्येकजण तंबाखू खातं तर प्रत्येकाला कॅन्सर होईलच. एखाद्याचं शरीर असतं त्याला ते रुटीनली होऊन जातं, त्याचे सेल्स आहेत त्या त्या तंबाखूला किंवा त्या स्मोकिंगला ते सुटेबल होऊन जातात किंवा ते रजिस्ट करत नाही किंवा त्याचे जे ॲडव्हर्स इफेक्ट आहे त्याच्या शरीराला होत नाही, असं एक 5-10% लोकांमध्ये असू शकतं. पण जे प्रमाण आहे तंबाखू खाणाऱ्यांमध्ये आणि त्यांच्यामध्ये डिटेक्शन ऑफ कॅन्सर, तर हे प्रमाण खूप जास्त आहे. म्हणजे बिना तंबाखू खाणारे आणि तंबाखू खाणारे, तर तंबाखू खाणाऱ्यामध्ये जे कॅन्सरचं डिटेक्शन आहे ते खूप प्रमाणात आहे आणि न खाणाऱ्यामध्ये नक्कीच कमी आहे.
अच्छा.
तर हा जो म्हणजे मिसअंडरस्टँडिंग आहे लोकांची की बरेच लोक तंबाखू खातात, मग त्यांना कॅन्सर का नाही होत? मग जे न खातात त्यांना पण होतं. मग त्यांच्यामध्ये जेनेटिक पण असू शकतं, म्हणजे त्यांचे आजोबा पंजोबा जरी तंबाखू खात असतील तर त्याचे जेनेटिक इफेक्ट त्यांच्या जनरेशनमध्ये येऊ शकतात आणि त्यांनीसुद्धा त्यांना कॅन्सर होऊ शकतो.
हां. अच्छा, नक्कीच. डॉक्टर, आणखी एक, जसं तुम्ही मगाशी म्हणालात त्याप्रमाणे उपचारांपेक्षा प्रतिबंध कधीही चांगला. तर तुम्ही मगाशी सुद्धा म्हणालात की आपण काही लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केले पाहिजेत जेणेकरून कॅन्सर होऊच नाही. पण आणखी एक गोष्ट यात महत्त्वाची अशी मला वाटते की समजा जर मी एक हेल्दी लाईफस्टाईल मेंटेन करते आहे, मी एक्सरसाइज करते आहे, मी चांगलं जेवण, संतुलित आहार घेते आहे किंवा मी आवश्यक ते सगळं करते, माझं वेळोवेळी मेडिकल चेकअप होतं आहे, वैद्यकीय सगळ्या चाचण्या करते मी, तर मग याचा अर्थ मी असा घ्यायचा का की मला पुढे कॅन्सर होणार नाही? कारण मला असं वाटतं की आपण मिथ्सकडे आता वळूयात, कारण हा सुद्धा खूप मोठा गैरसमज असू शकतो का, किंवा असा विचार असणं.
जर तुमच्या जेनेटिकमध्ये नसेल तर नक्कीच म्हणजे तुम्ही बऱ्याच प्रमाणात एक 99% तरी त्याला रेजिस्ट करू शकतात. जर तुमची लाईफस्टाईल व्यवस्थित असेल, डाएट व्यवस्थित असेल तर नक्कीच त्याला तुम्ही रेजिस्ट करू शकता कॅन्सरला. पण असं नाही सांगता येणार की 100% आपण झाले.
नाही नाही, बोला तुम्ही, बोला.
हां, असं नाही सांगता येणार की 100% आपण मला कॅन्सर होणारच नाही आहे, कारण लेटर एजेसमध्ये 70+ किंवा त्या त्या एजलासुद्धा बरेच वेळा डिटेक्शन होतं कॅन्सरचं. तर त्याची जी कारणं असतात ती वेगळी असतात, म्हणजे ते डिजनरेशन प्रोसेस जे असते शरीराची त्याच्यात काही कॉम्प्लिकेशन निर्माण होऊन त्याच्यातनं सुद्धा कॅन्सर होऊ शकतं. तर तो एक वेगळा भाग आहे, तो वेगळा स्टडी आहे.
हां हां.
तर जितकं आपण अवॉइड करता येईल तितकं करायचं, बाकी तर.
नक्कीच. तर हे होते डॉक्टर I. G. Patel. Doctor I. G. Patel हे इम्युनोथेरपिस्ट आहेत आणि इम्युनॉलॉजिस्ट आहेत. तुम्हाला जर कॅन्सरशी संबंधित ट्रीटमेंट घ्यायची असेल तर सरांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्ही सध्या स्क्रीनवर पाहू शकता. आणि तुम्हाला जर सरांचं मार्गदर्शन घ्यायचं असेल, सरांकडनं ट्रीटमेंट घ्यायची असेल, कॅन्सरवर वेगवेगळ्या उपचार पद्धती तुम्हाला जाणून घ्यायच्या असेल तर डॉक्टर नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करतील. तर सध्या आपण या कार्यक्रमात इथेच थांबतोय. डॉक्टर I. जी. पटेल, तुम्ही इथे आलात आणि कॅन्सर संबंधित उपचार आणि कॅन्सर याविषयी माहिती दिली, त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
यानंतर लाईफलाईनमध्ये इथेच थांबतोय. पाहत रहा Jai Maharashtra News. नमस्कार.